इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे, पण ही बाग बघा, एक नंबर.
72 गावं आणि 136 ठिकाणांवर 1700 प्रकारची पेट्रोग्लिफ सापडलेली आहे. ओळखायचं कसं तर असा हात असतो प्रत्येक ह्याचा. इकडे एक आहे, हा हात आहे तिचा हात आणि ही तिची काकणं.
हां हां. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत काही ॲडव्हेंचर. तर आपण चाललो आहे आता मालवण तालुक्यातील चौके गावामध्ये, जिकडे आपल्याला ओमकार कांबळी दादा भेटणार आहे आणि त्यांच्या कोकण विहार टीमतर्फे आज आपण हे सगळे ॲडव्हेंचर करणार आहोत. आणि आपले मित्रसुद्धा आपल्यासोबत असणार आहेत. लक्की दादा येतोय, त्याचबरोबर अक्षय नेरुरकर येतोय, तर खूप धमाल येणार आहे. आणि मनीष सावंत पण येतोय, जो रील्समध्ये तुम्ही बघत असाल. तर खूप धमाल येणार आहे आजच्या पूर्ण दिवसामध्ये. आपण कातळशिल्प बघणार आहोत, ट्रेक करणार आहोत आणि त्याचबरोबर एका डोहामध्ये उड्या पण मारणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला देखील हे सगळं अनुभवायचं असेल ना, तर पुढे मी माहिती देणारच आहे. तर चला आता फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी पोहोचलो आहे चौक्यामध्ये आणि इथे आहे श्री भराडी देवी मातेचं मंदिर. तर आतमध्ये जाऊया, आपल्या मित्रांना भेटूया आणि त्यानंतर आपला पुढचा प्रवास बघूया. तर आता आपल्यासोबत आहे ओमकार दादा, ओमकार कांबळी, आणि आज आपण 5-6 तास याच्यासोबतच असणार आहोत.
हो.
तर आज आपण जे ॲक्टिव्हिटीज करणार आहोत त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांग.
तर आज आम्ही सुरुवातीला इकडे चौक्याच्या भराडी मंदिरापासून सुरुवात केली आहे. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या कातळ शिल्पावर जाणार आहोत, म्हणजे आमची कोकणची टोपोग्राफी आहे ती एक्सपिरियन्स करणार आहोत.
ओके.
कातळ शिल्पावर जाऊन तिकडे कातळ जी शिल्प जी मिळाली आहे त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत.
ओके.
त्यानंतर धामापूरला जाणार आहोत. धामापूरला भगवतीच्या देवीमध्ये, देवीच्या मंदिरामध्ये.
अच्छा.
मग त्याच्यानंतर आमची एक छोटीशी तुमच्यासाठी एक मेजवानी आहे, स्नॅक्स आहे तुमच्यासाठी. मग त्याच्यानंतर एक छोटीशी ॲडव्हेंचरस बोट राईड आहे, मँग्रोव्ह सफारी.
ओके. ओके.
मग त्याच्यानंतर आम्ही रिव्हर डीपसाठी जाणार आहोत, जे एक आमची क्लिफ जम्पिंग आहे, ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी परत एकदा. आणि मालवणची खाद्यसंस्कृती अनुभवून आम्ही ह्या ट्रेलला कंक्लूड करणार आहोत.
ओके, खूप मजा येणार आहे. सगळे आपले मित्र आहेत, अक्षय आहे, लकी दादा आहे, <laughs> त्याचबरोबर तुझं नाव काय?
अविघ्न.
अविघ्न, आणि बरेचसे तुमचे मेंबर आहेत का?
हो, आहे ते आत.
ओके.
ठीक आहे.
आता आपण आहोत मंदिरामध्ये भराडी देवीच्या. तर आता आपण भराडी मातेचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपली ट्रिप सुरू करूया.
तर आमची ट्रेन सुरू करण्यापूर्वी आमचा एक डिस्क्लेमर फॉर्म असतो. मग त्याच्यामध्ये आम्ही काय टर्म्स अँड कंडिशन असतात आमचे.
ओके.
म्हणजे आता आमचे ते पर्यटन येणार, म्हणजे तुमच्यासारखे गेस्ट जे येणार ते आपलं मोबाईल फोन्स, कॅमेरा, परत वॉलेट असेल, म्हणजे जे जबाबदारी काहीतरी वस्तू असतील त्यांच्या, ते कॅरी करणार.
अच्छा.
मग ती जर काही मिस आउट वगैरे तर तुमची जबाबदारी असेल. मग त्याच्यासाठी एक डिस्क्लेमर फॉर्म.
बरं.
आणि आता सांगायचं झालं तर कोकण विहारबद्दल. आता कोकण विहार ही संकल्पना कशी आहे, तर आमच्या सिंधुदुर्गाला एक छान समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे आणि बहुतांश लोकांचा असा समज होतो की कोकण म्हणजे फक्त समुद्र किनारपट्टी, पण आम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्या समुद्रापलीकडे जाऊन सुद्धा कोकणामध्ये खूप काय काय आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्याकडे बेट आहेत, आमची जंगलं आहेत, आमची मंदिरं आहेत, आमची लोकांची संस्कृती आहे, खाद्य संस्कृती आहे. ते आम्ही आमच्या कोकण विहार या पर्यटन संस्थेमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एक छोटंसं गिफ्ट ठेवलं आहे आणि ते आज आम्ही लॉन्च करतोय. खरं आज आमचा प्रोडक्ट ही एक छोटीशी बॅग आहे की तुम्ही त्या बॅग्समध्ये ह्या ट्रेल्समध्ये जेवढ्या मेमरीज असतात त्या तुमच्या घरी घेऊन जा, चांगल्या मेमरी त्या.
अरे वा, घेऊन जाऊ.
तर आता आपण निघतोय आपल्या प्रवासाला. चला.
चला.
आणि सर्वात जास्त एक्साइटमेंट लेवल माझी हाय आहे, कारण का मी हे सर्व पहिल्यांदा करतोय.
हां.
ओ हो,
तर तुम्हाला वाटत असेल की मी या सगळ्या गोष्टी केल्या असतील, तर मी या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा करतोय.
नाही.
माझा जो ॲक्च्युली कॉलेज आणि स्कूलचा ग्रुप आहे ना, ते सगळे मोठे मोठे ट्रेक करून आलेले आहेत, फार हिमालयापर्यंत जाऊन आणि सगळीकडे जाऊन आले.
ओके.
मी त्यांच्यामधला आजही त्यांच्याबरोबर जोडला गेलेला एकमेव मेंबर आहे. म्हणजे आम्ही सगळेजण अजूनही एकत्र आहोत. आमच्या वाईफ आहेत, त्या मैत्रिणी झालेल्या आहेत, मुलं मित्र झालेले आहेत, हे पुढची पिढी देखील आमची जोडली गेलेली आहे. पण त्या या सगळ्यांमध्ये आमचा जो 7-8 लोकांचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी एकमेव माणूस आहे जो कुठल्याही ट्रेकला गेलेला नाही.
नाही आहे.
आणि मी आज
<laughs>
ओके, पहिला ट्रेल आहे.
इथे नमूद करतो की हा माझा पहिला ट्रेक आहे.
वा, आम्हाला एक
ओके, मनीष दादा पण आहे आपल्यासोबत.
अरे वा, माझा पण असा पहिला एक्सपिरियन्स म्हणजे एवढ्या मोठे आपले लकी दादा
<laughs>
हो मागे तिकडे हे आहे बागा, त्यांच्या गाभाऱ्याच्या
आपल्यासोबत आले आणि तुम्ही सगळेजण आहे, तर मजा येणार आहे ट्रेक.
मजा येणार आहे, मजा.
ही तुम्ही म्हणजे काय म्हणून तुमच्या दृष्टिकोनातून काय आहे, तुम्हाला काय वाटतं, काय असणार आहे? सती शिल्पे म्हणतात. आणि अशा प्रकारची वेगवेगळी शिल्पे पण असतात अशी, तुम्हाला रेग्युलरली पण कुठे तुम्ही बघाल ना शिल्पे तुम्हाला दिसणारच.
सती शिल्पे. हा हा
आता ही सती शिल्पे आहेत आणि वीरशिल्पे असतात. वीरशिल्पे म्हणजे जी वीर तेव्हाच्या काळातले जे वीर होते आणि ते लढाईमध्ये म्हणा किंवा एखाद्या म्हणजे जंगली जनावरं जी असतील त्यांना फाईट्स करताना जर ते मेले असतील, मग त्यांचं काहीतरी एक मेमरी राहायला पाहिजे.
हम्म,
मग तेव्हाच्या काळात आपल्याला आता सोशल मीडिया नव्हतं, मग तेव्हाच्या काळातले जे कारागीर होते त्यांच्यानी साठवून ठेवलेली माहिती आहे.
हा
आता ह्यांना कसं ओळखायचं, तर ही आता सती शिल्प आहेत.
हम्म.
म्हणजे तेव्हाच्या काळातल्या आमच्या ज्या स्त्रिया होत्या त्या म्हणजे खूप काय म्हणतात ते डेडिकेटेड होत्या towards their husband. They were so loyal to their husband की आम्हाला माहिती आहे सती प्रथा म्हणजे काय, जर एखादा मेला, पुरुष मेला तर त्याच्या चितेमध्ये त्या स्त्रीने उडी मारायची.
उडी मार.
हम्म.
मग तिने आता वीरमरण पत्करलंय, मग तिच्या मेमरीसाठी तेव्हाच्या आर्टिस्टांनी हे करून आता ओळखायचं कसं, तर असा हात असतो प्रत्येक ह्याच्या, इकडे एक आहे, हा हात आहे तिचा
हा हा.
हा,
हात आणि ही तिची काकणं,
सतीचा हात आहे.
हम्म,
सतीचा हात. हे बघा अशा प्रकारची ही असतात ना,
ओके. हा.
अच्छा,
त्यांना सतीचा हात म्हणतात. आणि ही म्हणजे ती दोघी हे म्हणजे नवरा बायको हो.
नवरा आणि बायको.
हम्म, हम्म.
आता ही ती म्हणजे याच्यात स्वर्गामध्ये गेली आहेत ती आणि त्यांना मोक्ष प्राप्त झालाय.
ओके.
आता त्यांचं जे कार्य आहे ते कायम राहायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक लोकाला कळायला पाहिजे की अशा प्रकारची स्त्रिया पण होत्या.
हा.
मग त्याच्यासाठी वर काय लिहिलंय बघा, शिवलिंग आहे, चंद्र आणि सूर्य.
ओके.
म्हणजे जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि शिवलिंग, म्हणजे शिव म्हणजे अखंड आहे तो, ते जोपर्यंत असतील
अखंड.
तोपर्यंत.
तोपर्यंत ह्यांच्या मेमरीज ज्या असतील त्या कायम राहतील.
बरोबर.
ओके.
म्हणजे ही सतीशिल्प आहेत फक्त इन शॉर्ट सांगायचं म्हणजे.
ओके.
एवढी माहिती इकडे आहे.
वा. म्हणजे
मस्त माहिती आहे.
त्याच्यानंतर आता
आता ही जी शिल्प आहेत ही या गावातली आहेत.
हो, ही ह्या गावातली, म्हणजे ह्या गावातल्या स्त्रिया असतील त्या हे केल्या.
हां, प्रत्येक गावात वेगवेगळी.
आणि ती ह्या आता कशा विअर अँड टिअर आउट झाल्या, तर हे जर खराब झाले असतील ना तर ते मंदिराच्या मागे म्हणा किंवा एखाद्या जंगलात नेऊन कुठेतरी एकदम गर्द झुडपामध्ये ठेवतात ती, जेणेकरून ते सेफ राहायला पाहिजे.
अच्छा.
मंदिरातून आता आपण निघतोय आणि सगळ्यात आधी आपल्याला जायचंय कातळ शिल्प बघायला, धामापूरची कातळ शिल्प. चला चला, आपला प्रवास सुरू झालाय. इथून आता आपल्याला पुढे 10 मिनिटं चालायचं आहे. आपण मागे जो व्हिडिओ बनवला होता कातळ शिल्पांचा धामापूरच्या, तर तिकडेच जायचं आहे. इकडे एक विहीर दिसते बघा आणि पाणी आहे. इकडे पूर्ण सडा आहे, दगड आहेत आणि इकडे पण पाणी आहे. चला आता चालत पुढे पुढे जाऊया. पोचलोय आता आपण. इकडे एक आहे, इकडे पण एक आहे छोटंसं, इकडे एक आहे आणि या साईडला एक आहे.
बॉर्डर केलेले दिसतात.
काथा शिल्प व्हिजिट करायला आला तर पहिलं आमचं काथा शिल्प जे आहे ते तिकडे जाण्यापूर्वी मला तुम्हाला सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. तर ही जे काथा शिल्प आहे ते कुठल्या युगातलं असणार, म्हणजे तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्हाला युग माहिती आहे, पाषाण युग, अश्मयुग, आता मॉडर्न हिस्ट्री आहे, त्यानंतर आपली ब्रिटिशकालीन जी आहे ती कुठच्या काळातलं असणार आहे?
तू एनडीए करतो ना, तुला हिस्ट्रीला
हो <laughs> माहिती असायला पाहिजे.
पाषाण युग मधलं असं.
पाषाण युग. पाषाण युग मधलं का? कारण पाषाण युग म्हणजे काय, तर त्या काळात आपले जे एन्सेस्टर्स होते त्यांना पाषाणाबद्दल म्हणजे स्टोन टूल्स कसे बनवायचे, पाषाणापासून कसे प्रकारे आर्टिसन करायचे ते कळालं होतं. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं बघा तिकडे त्या सती शिल्पाकडे की तेव्हाच्या काळात सोशल मीडिया वगैरे काही नव्हतं आणि तेव्हाच्या काळात लोकांना काही ना काहीतरी नवीन नवीन शोध उलगत होते, उमगत होते आणि त्यांना ते असं वाटायचं की हे जे शोध आहेत ते आपल्या पुढच्या पिढीला पण कळायला पाहिजे.
बरोबर.
मग ते कळण्यासाठी त्यांच्यानी अशा प्रकारे काहीतरी हायलाइट्स करून ठेवले होते.
ओके.
तुमच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने काय आहे?
तुला काय वाटतं विघ्न काय आहे हे?
मला तर मासा वाटतोय.
कुठचा?
ओके.
शार्क नाही तर काहीतरी.
Okay, shark.
मला पण ही जी मागची जी टेल आहे ती शार्कची टेल वाटते
हां,
ओके.
आणि पुढे हे दोन असे हात वाटतात आणि वरचा जो चेहरा आहे त्याला कान आहे, कान आहे,
हो हो हो. चेहरा. हो.
माणूस.
डोळ्याची रचना आहे, मध्ये नाक दिसतंय आणि वर I think ते केसासारखं त्यांनी हे केलेलं आहे.
तेच नाही, नाक आहे. हो. सारखं आहे. हो.
आणि मध्ये हा जो गोल आहे तो काही समजत नाही, पण तो माशासारखाच कम्प्लीट पार्ट आहे.
समजलं. हो हो हो.
I think हे जे आहे ते आम्ही जशी आपण लंग्स काढायचो त्याचे लंग्स टाईप वाटतंय हे असं.
लंग्स काढतात. हो, ते असेल. हम्म, हम्म.
लंग्स वाटतंय, बरोबर.
ही जी काथाशिल्प आहे ती हल्ली 6 महिन्यापूर्वीच सापडली आहेत आणि आमच्या कोकणात ऑलमोस्ट 1700 ठिकाणावर म्हणजे 1700 काथाशिल्प सापडलेली आहेत.
अच्छा,
72 गावं आणि 136 ठिकाणांवर 1700 प्रकारची पेट्रोग्लिफ सापडलेली आहेत.
वा.
आणि अशाच प्रकारे अजून जर आपण रिसर्च केला तर प्रत्येक काथाशिल्प आपलं कुठे ना कुठेतरी भेटणारच आहेत. पाषाण युग केव्हा होतो तर ऑलमोस्ट 10,000 BC, म्हणजे 20,000 BC
हां.
हम्म.
to 2 century BC, म्हणजे ते त्याच्या अगोदर होतं आणि तेव्हा धर्मच नसलेले, त्यामुळे त्याका आपण ख्रिश्चन क्रॉस म्हणणं सुद्धा एक चुकीचं असू शकतं.
बरोबर, त्याच्या अगोदर. हम्म.
याचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं ना तर ही बरोबर दिशादर्शक आहे. ह्या ना ह्या बरोबर इकडे ह्या ईस्टला म्हणजे पूर्वेक आपलं सूर्य उगवता, तिकडे बरोबर ह्या वेस्ट असा सूर्य मावळता.
नॉर्थ. कंपास ओपन करून बघ.
होय, कंपास आहे दाखवतो बरोबर.
बरोबर नॉर्थ वेस्ट साऊथ.
ए आई शपथ, होय मरे.
एकदम परफेक्ट.
तिकडून तू नॉर्थला जातलय, एक ईस्टला एक वेस्टला, बरोबर. संध्याकाळच्या येत ना तुम्ही तर बरोबर तिकडे सूर्य मावळता.
तर आता दुसरं कातळ शिल्प बघायला आलोय. हे फक्त मलाच माहीत होतं, कारण पहिलं बघितलं तर तिकडे लांब होतं आणि मी आधी आलो होतो इकडे. खूप चालावं लागतं,
तो स्वर्णिम कोकण म्हणजे हा आपला
दमले सगळे.
ती लोकांनी बांधला.
हे मोठंवालं आहे.
अरे काय वेगळंच आहे.
अरे
पावडर टाकतो.
हे है हे माइनक्राफ्ट
<laughs>
तसंच दिसतं ना.
पूर्ण ते उगाच काहीतरी नाही, त्यांचं काय काय ना काहीतरी मरे तुझो अभ्यास पूर्ण
नाही रेफरन्स काय इंडिकेशन हा त्यांचं.
आणि कुठे माहितीये का की ह्या अशा पुढे कर्नाटक पर्यंत मग त्या वॉलवर आल्या.
हां,
इथे पाय दोन
हे हरण आहे, हरण
ते बाय तो माकड वानर
हरण आहे. इकडे पण एक प्राणी आहे छोटा. तर कातळ शिल्प बघून झाली आणि आता
तर आम्ही भगवतीच्या मंदिरामध्ये राहणार धामापूरला, चला होतो तिकडे.
ओके तलावाच्या तिकडे.
हो.
ओके, तलाव बघूया. तर आता आपण पोचलोय श्री भगवती मंदिर धामापूर. आतमध्ये जाऊया, मंदिर बघूया आणि त्यानंतर धामापूरचा तलाव बघूया. लाकडी डावला डाऊल
डाऊन.
आणि ते काय खालचं दुसरं?
दादांचं दुकान आहे इथे.
हे
बऱ्याच गोष्टी इथे
लाकडी आहे सगळे.
पेन ठेवायचं स्टँड आहे.
किती टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू बनवलेत ना, एक नंबर.
ओ आजोबा, हे काय हो?
मोबाईल ठेवतो.
भारी.
ओ.
Mobile holder.
या ठिकाणी आपल्याला ताडीवाला देखील
भिंतीत मारला काय एका जागावर राहिलेला.
अरे भारी काय काय आजोबांनी बनवलंय सगळं.
म्हणजे असं असं काय केलं.
काकांकडे मोबाईल नाही, आपण काकांनी स्टँड बनवले.
कुठे बाहेर जातात बाहेरचे लोक.
अरे तर मंदिराकडे पोचलो आहे आणि जुनं मंदिर आहे, खूप भारी दिसतंय. आपण पुढच्या साईडने जाऊया आणि मंदिराच्या साईडचा व्ह्यू ना एक नंबर आहे. त्या साईडला तलाव आहे, दाखवतो. धामापूरचं तलाव. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि भगवती देवीचं दर्शन घेऊया. खूप जुनं मंदिर आहे, संपूर्ण लाकडीवरून. वा. तर हे जे भगवती मंदिर आता बघितलं तर ते खूप जुनं वाटतंय, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
हो हो. हे मंदिर 1530 मध्ये विजयनगराच्या कालखंडात बांधलं आहे.
अच्छा.
आणि मंदिर जर बघशील तर तू हे एका बांधावर बांधलेलं आहे. ते तिकडे हा एक ओहोळ होता आणि तो ओहोळाचा आता रूपांतर तलावामध्ये करण्यात आलेला आहे.
हां हां, तलाव. ओके
आणि हा तलाव कायम राहिला पाहिजे आणि ही बांध जो आहे तो कोणी पाडता कामा नये आणि ह्याला एक धार्मिक महत्त्व यायला पाहिजे म्हणून हे मंदिर बांधण्यात आलं आहे.
ओके
अशाच प्रकारचे मंदिर तुम्हाला लक्ष्मीनारायण म्हण किंवा आमचं दुसरं अजून एक गाव आहे, वेंगुर्ल्यातले गाव आहे, तिकडे तळ्याच्या बाजूला अशा प्रकारचे तुला स्ट्रक्चर भेटतील.
okay okay, thank you.
कर्नाटकमध्ये सुद्धा अशा प्रकारचे स्ट्रक्चर्स भेटतील तुला. आणि खूप काय काय आहे ते जाणून घ्यायचं असेल तर कोकण विहारला नक्कीच भेट द्या.
हो नक्कीच.
<laughs>
तर आता पुढच्या लोकेशनवरती आलो आहे आणि इकडे आपल्याला आता बोट सफारी करायची आहे, बघूया. तर फिरून फिरून दमलोय आणि आता मस्तपैकी नाश्ता आलाय, घावणे आणि चटणी. तर सगळे तुटून पडलेत.
अरे हा, बस
चला आता आपण चाललोय बोट सफारी.
बोट साईड.
जॅकेट वगैरे घेऊन. लोकेशन भारी आहे, माडाची बाग आणि समोर नदी, कर्लीची खाडी. चला
इझी गाय.
चला, बॅलन्स, चलो. ये बोट में आ गए. टायटॅनिक.
खाडी आहे, ही कर्ली खाडी आहे.
कर्लीची नदी.
काय माहिती.
मस्तच वाटतंय, आजूबाजूने घर.
तर कर्ली नदीची ओरिजिन कुठे होते तर शिवापूर या गावामध्ये. शिवापूर हे गाव कुठे आहे? ऑलमोस्ट आपल्या आजरा त्या साईडला आहे, कोल्हापूर साईड. आणि ही नदी जी आहे ती दोन जिल्ह्यांमधनं आते. तर दोन जिल्हे कुठले असणार तुम्ही? ऑब्व्हियसली कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग,
कोल्हापूर, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
आणि 7 तालुक्यामधनं आते. तर कोकणात ऑलमोस्ट 13 स्पीसीज ऑफ मँग्रोव्ह सापडतात. त्यात आपल्या कर्ली नदीमध्ये जवळपास 10 स्पीसीज ऑफ मँग्रोव्ह सापडतात.
हा, बोटमधून एक नंबर लोकेशन दिसतंय. आजूबाजूला नारळाच्या बागा आणि मध्येच आपण. चला परत एकदा पोचलोय किनाऱ्यावरती, मस्तपैकी प्रवास करून.
आपल्या बोटिंग पकड, बोटिंग पकड समोर.
हो हा, चला तिकीट खतम, आरामात उतरा.
चला रे, तो सर्वात म्हणजे उत्तरण आहे.
टोपी घे, ही बाई का कोणाची तरी. चला आता पुढच्या स्पॉटवर जायचंय.
बोट धरा, अक्षय, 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 बोट धरून राहा, बोट धरून राहा.
झालं नाही, घेतलेत ना टोपे.
पुढे आता आपल्याला
चला चला
पुढे आता आपल्याला क्लिफ जम्पिंग साठी
क्लिप जम्पिंग.
चला, आम्ही
चलो. तर आता आपण आलोय आंबेरी गावात आणि इथून आता आपल्याला पुढे जायचंय. पण ही बाग बघा, एक नंबर, मस्तच. तर इकडे आपला सेटअप लागलाय, कोकम सरबत.
प्युअर प्युअर ऑथेंटिक मस्त.
10 मिनिटं चालायचंय, त्याच्यानंतर
सावली
वा.
उड्या मारायचे.
त्याच्यापर्यंत जाते एकदम.
15 मिनिटं चालत जायचंय.
5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, किती झाली?
5च झाली आहे, अजून 10 मिनिटं चालायचं.
5च झाली.
<laughs> जंगल, फुल जंगलातून ट्रेक करत जायचंय. अजून किती राहिला?
अजून 5 मिनिटं फक्त.
अजून 5 मिनिटं.
बघा तसं नाही,
<laughs>
झालं झालं.
ओके, आमच्याजवळ पण अशीच जंगल वगैरे.
अशीच मग
हां सेम,
ते नदी क्रॉस केली तर वर गेला का पोचलो आम्ही.
भारी वाटतं. ओके ओके, नदीत पोचलो.
माहिती आहे तुला?
बघा, क्रॉस करूच लागतं एकदम ऍडव्हेंचर.
हा?
आता पुढे जाऊन एकदम उडी टपकन चपा.
डुपुक <laughs> छपाक. जंगलातून वाट काढत काढत कोंडीपर्यंत पोचलो. ही बघा कोंड. अक्षय खोली मापूक गेलो.
हा होय मरे.
हा खोला खोला,
पुढे थोडे अजून जवळ जायचं.
नंतर हय हय पुढे पुढे या मग.
होतो ना, चल चल चेंज कर पटापट.
हा खोला ना.
हा ओके.
चला तिकडे जाऊन उडी मारायची.
एवढे हाय फक्त तो.
मासो मासो धरून आण.
हय उघडाचा नाही, लाईफ जॅकेट घातली होती.
मार.
अशी मारणार रे, अशी
अशी खाली,
ती तियात मारू शकता.
खाली डोक्यावर मार नको.
अशी मार. हा
ए मारून दाखव तू जरा.
उलटे अशी अशी करू.
हा थैसून थैसून कशी मार
ए
अशी अशी दोन वेळा.
पण जरा.
अक्षय खाली बघा, ती दगड बिगड आहेत का?
पाठ फुटली.
पाठ फुटली याची. पाठीवर आपडलं ना.
ये बाहेर येतात.
कसलं थंड पाणी आ रे.
एक नंबर.
ऍक्शन. अरे मार.
ऍक्शन.
वा रे वा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
चल मार मार.
मार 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 मार.
मार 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 मार. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अशी मार.
उड्या मारून मारून दमायला झालंय.
लाईफ जॅकेट नाही, अजिबातच नाही. लाईफ जॅकेट काढून तरी
अक्षय बसलो अगप. तो वरती गेलो.
मित्रांनो, ते आता मगासपासून शूट करत होतो आणि आता पाण्यात आलोय.
सेम असंच माका सांग, असंच येतो खाली. हो
ऍक्च्युली
काहीतरी हाय.
बर्फ.
बर्फासारखं पाणी आहे, बर्फासारखं लिटरली. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पाण्यात उतरता ना तेव्हा ऍक्च्युली असं वाटतं की बर्फासारखं आहे.
आणि खूपच थंड आहे. अरे म्हणून तर उडी मार, उडी मारली काय वाटत नाही.
बरोबर.
म्हणजे किती थंडावा आहे या निसर्गामध्ये,
थंड थंड पाणी आणि सगळे उतरले, दगड वगैरे मारले
येस.
याचं एक उत्तम उदाहरण आहे की तुम्ही जर असा निसर्ग राहिला आपला व्यवस्थित तर नक्कीच सगळीकडे असं थंड वातावरण राहील.
सगळे.
जबरदस्त,
हा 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 थंड आहे.
थंड थंड पाणी.
मस्त लोकेशन आहे ना.
एक नंबर, एक नंबर. बाप थंड आहे बाप.
तो थंडेलो आताकडे.
3:30 वाजून गेलेत आणि आता आम्ही आलोय आंघोळ वगैरे करून मस्तपैकी उड्या मारून आणि आता जेवण रस्त्याच बागेत निसर्गाच्या सानिध्यात.
पारंपरिकरित्या भात, जो आमचा स्टेपल फूड आहे.
येस, वा
मग त्याच्यानंतर सुकं चिकन आहे.
वा,
सुकं चिकन झाल्यानंतर आमचं रस्सा, रस्सा झाल्यानंतर आमचे मासे सुरमई आणि बांगडा आणि चपाती,
रस्सा सुपर. अरे वा, एक नंबर. वा,
चपाती आणि सॅलड आमचं.
आई शपथ, एक नंबर.
पोटभर जेवण.
वा, अन्नदाता सुखी भव.
हो. <laughs> नंतर तुम्हाला भेटून पण देणार मी त्यांच्याबरोबर.
हे असंच आहे. आणि सोलकडी पण आहे.
भूक लागली या जोरदार.
सगळ्यांना भूक लागली, अटॅक केलाय सगळ्यांनी. आक्रमण.
<laughs> जेवण वगैरे झालंय आणि आता शेवटची ऍक्टिव्हिटी.
अरे हा, तर हे शेवटची ऍक्टिव्हिटी म्हणजे आमचा, हो, हे वेगवेगळे पोस्ट कार्ड्स आहेत आमचे आणि हे वेगवेगळे आमचे एक्सपिरियन्सेस आहेत जे आम्ही ऑफर करतो.
ओके, अच्छा, ओके
आणि सध्या तरी आम्ही 3 तालुक्यामध्ये ॲक्टिव्ह आहोत.
ओके,
तुमच्या आशीर्वादाने आम्ही अजून सुद्धा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये एक्सपिरियन्स हे चालू करू शकतो.
नक्कीच नक्कीच.
हे आमचे पोस्ट कार्ड्स आहेत, तुम्हाला एक एक निवडायचं आहे याच्यातलं.
ओके,
आणि तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, याच्या पोस्ट कार्डच्या मागे एक ब्लँक स्पेस आहे. मग तुमची जी आवडती व्यक्ती असेल, म्हणजे तुमची मैत्रीण असेल एखादी, किंवा तुमचा मित्र असेल, किंवा तुमचे आई वडील असतील, मग त्यांना हे तुम्हाला पोस्ट करायचं आहे.
ओके, हां,
मग त्यांना काय लिहायचं आहे, तुमच्या ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला काय आवडलं हे मेन्शन करायचं.
ओके ओके,
म्हणजे कोणाला ती क्लिप जम्पिंग आवडली असेल, कोणाला पेट्रोग्लिफ आवडलं असेल, कोणाला बोट रायडिंग आवडली असेल, कोणाला आमचं जेवण आवडलं असेल, कोणाला काकांसोबत इंटरॅक्शन आवडलं असेल, मग ते तुम्ही मेन्शन करायचं इकडे. आणि तुमची आवडती व्यक्ती असेल त्यांना इकडे त्याचा ॲड्रेस लिहायचा आणि पोस्ट करायचं. आणि तुम्हाला जर पोस्ट करायचं तर तुम्ही पोस्ट करू शकता, नाहीतर तुम्ही आमच्याकडे पोस्ट कार्ड द्या, आम्ही पोस्ट करू शकतो.
चला ॲड्रेस लिहा आणि पाठवा.
काहीतरी लिहूया.
दुबईचो टाक
हे मी कोणालाही पोस्ट करू शकतो.
दुबई सुद्धा कोणालाही कुठच्याही कंट्रीमध्ये पोस्ट करायचं करून जाऊ शकता आमचं पोस्ट कार्ड.
कोणालाही. ओके,
तर आम्ही आता शेवटची सांगता कसं करतो बघा, कोकणात कुठचाही सण असू दे किंवा कोकणात कुठचाही प्रोग्राम असू दे, गाराणं घालून त्याची आम्ही सांगता करतो किंवा निरोप घेतो.
बरोबर.
बरोबर.
निरोप आम्ही कधी घेत नाही, गाराण्याच्या रूपात आम्ही तो त्या प्रकारे आम्ही सेलिब्रेट करतो फेअरवेल जो आहे आमचा. तर आमचे काका एक आहे ते सुंदरसं गाराणं तुमच्या सर्वांसाठी आणि आमच्या कोकण विहारच्या टीमसाठी घालणार आहे. तर काका प्लीज तुमचं एक गाराणं एक छोटंसं काहीतरी घाला.
ओके,
हे ग्रामदेवता सकलेश्वर ब्राह्मणदेव लक्ष्मीनारायणा खामदेवी माते भद्रकाली माते भराडी माऊली सातेरी आज हे नवयुवक या ठिकाणी इल्लेले असत.
होय महाराजा, होय महाराजा,
आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या काय म्हणणे ते सांगितलेलं असा मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा, हा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
नव तरुणांच्या मनात बरंच काय असा ते सिद्ध करून दे. चांगले बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे, सर्वांना चांगली बुद्धी आरोग्य, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
होय महाराजा, होय महाराजा,
आणि ह्या नवयुवकांना नोकरी करण्यापेक्षा नोकरी देण्याची यांची इच्छा असा ती परिपूर्ण कर.
होय महाराजा.
आणि परमेश्वर हे ज्या ठिकाणी त्यांचे फॉलोअर्स सबस्क्रायबर जे असतील त्यांच्यात वाढ होऊ देत. हे मालवणी भाषेचे आमचे बाबूजी मच्छिंद्र कांबळी यांनी आमची गोड भाषा ही साता समुद्राखाली सोडलेली असा,
होय महाराजा.
होय.
त्याचप्रमाणे आपली संस्कृती ही साता समुद्रा पार नेण्याची जबाबदारी या युवकांची आहे बा महाराजा,
बरोबर. होय महाराजा.
होय.
तरी सगळे पूर्ण कर. या मनातले त्यांचे काय इच्छा असतील काय असतील ते पूर्ण करून कल्याण कर, रक्षण कर. सर्वांच्या घरात आनंदी वातावरण देत, निरोगी वातावरण, पवित्र वातावरण, मंगलमय वातावरण होते आणि अशी तुझी सेवा चाकरी करून घे, यश दे, कल्याण कर, रक्षण कर.
होय महाराजा.
तर आजच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज कंप्लीट झाल्यात आणि खूप मजा आली.
हो.
ओमकार दादा आपल्यासोबत होता.
हो.
तर अजून कोणाला यायचं असेल तर कशा प्रकारे येऊ शकतं?
तर आमचं एक इंस्टाग्रामवर पेज आहे कोकण विहार म्हणून, त्याच्यात तुम्ही मेसेज करू शकता किंवा तुम्हाला मी नंबर शेअर करतो 9763217660 या नंबरवर तुम्ही DM करू शकतात आम्हाला.
ओके ओके ओके,
आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे कोकणामध्ये आता सध्या आमचे मालवणला हा एक्सपिरियन्स झालेला आहे, अशाच प्रकारे आमचे दोडामार्ग म्हणा किंवा सावंतवाडी म्हणा इथे सुद्धा एक्सपिरियन्सेस आहेत. तुम्हाला जर याचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच कोकणात या, आम्हाला संपर्क करा आणि आम्ही तुम्हाला होस्ट करण्यासाठी नक्कीच आतुर आहोत. आणि तुमची जी पाहुणचार जो आहे तो कोकण विहारसोबत एकदा नक्कीच अनुभवा.
नक्कीच.
Thank you.
तर मित्रांनो, फायनली सगळ्या ॲक्टिव्हिटीज संपलेल्या आहेत आणि खूप मजा आली, खूप धमाल आली. जर तुम्हाला देखील हे ॲक्टिव्हिटीज करायचे असतील ना तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि नक्की हे सगळं अनुभवा. तर आता मी घरी चाललो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.